मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत उत्क्रांतीतून क्रांतीकडे. चार्ल्स डार्विन. चार्ल्स डार्विनला प्रत्येक रोपटी, वृक्ष जणू काही व्यक्ती व्यक्तित्व संपन्न व्यक्तीच वाटे. फुलांचे असीम सौंदर्य पाहून त्याची स जणू समाधीच लागायची. फुलांपासून मिळणाऱ्या निष्पाप व निरुपम आनंदाबद्दल तो नेहमी कृतज्ञता व्यक्त करायचा. तो फुलांच्या पाकळ्यांना अगदी हळुवारपणे स्पर्श करी. त्या क्षणी त्याच्या विशाल हृदयात बुद्धाचे अपरंपार प्रेम व एखाद्या निष्पाप बालकाचे कुतूहल दिसे. तो ख्रिश्चन होता, परंतु त्याचा ख्रिश्चन धर्मावर विश्वास नव्हता. तो प्रांजळपणे म्हणायचा, ईश्वराने कुणाला एखादा ग्रंथ दिला यावर माझा तरी विश्वास बसत नाही. तो अज्ञेयवादी होता. अथा अथाह दुःखाने भरलेल्या या जगाची रचना एखादा ईश्वर किंवा भगवान करणे शक्य आहे का, असे तो विचारित असे. ईश्वरावर त्याचा मुळीच विश्वास नव्हता. तो लिहितो, या जगाच्या पाठीमागे काही कल्याणकारी योजना तर नाहीच नाही, पण मुळातच योजना असतील असे असेही वाटत नाही. तो नास्तिक नव्हता, तो जपून वागणारा होता. शेवटी तो या निर्णयाप्रत आला की हा सारा विषय मानवी बुद्धीच्या अतीत आहे.